नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला त्याला सौर पंप बसवण्यासाठी शासनाकडून नव्वद टक्के किंवा पन्नास टक्के सबसिडीवर कृषी पंप बसवून मिळते. यासाठी त्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागतो. त्यानंतर ऑनलाईन अर्ज केल्यावर संबंधित कृषी विभागाकडे जाऊन किंवा महावितरण यांच्या वेबसाईटवर जाऊन किंवा यांच्या ऑफिसमध्ये जाऊन ते समोरली प्रोसेस करायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजना याचा ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याची ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता किंवा आपल्या लॅपटॉपच्या माध्यमातून करू शकता किंवा एखाद्या जवळच्या कॅफेवर जाऊन, सेतूवर जाऊनसुद्धा तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला महावितरण यांच्या वेबसाईटवर यायचं आहे. महावितरण यांच्या वेबसाईटवर येण्यासाठी तुम्हाला आपल्या गुगलमध्ये सर्च करायचं आहे महाडिस्कॉम डॉट इन. अशा प्रकारे सर्च केल्यावर तुम्हाला पहिल्या लिंकला ओके केल्यावर महाडिस्कॉमच्या तुम्ही यांच्या वेबसाईटवर येणार आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम आल्यावर याची लिंकसुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. आता या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले असून तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर या ठिकाणी पाहता की तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या ऑप्शनला तुम्हाला किंवा या योजनेच्या टॅबला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या ठिकाणी क्लिक केल्यावर एक नवीन पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. अशा प्रकारे तुमचं नवीन पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी पाहता की मी सांगितल्याप्रमाणे महावितरण यांची ही वेबसाईट आहे. या वेबसाईट आल्यावर तुम्हाला या ठिकाणी पाहता की एक ऑप्शन दिलेला आहे लाभार्थी सुविधा. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी अजून तीन ऑप्शन निर्माण होतील. एक आहे अर्ज करा, त्यानंतर दुसरी आहे अर्जाची सध्या स्थिती आणि देयकाची रक्कम भरणा करता. अशा प्रकारे या ठिकाणी तीन ऑप्शन दिलेले असून या ठिकाणी जर का तुम्ही अगोदर अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी दोन नंबरचं ऑप्शन आहे अर्जाची सद्यस्थिती. या ऑप्शनला क्लिक करून त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून आपल्या अर्जाचे स्टेटस वगैरे चेक करू शकता. त्यानंतर खालचं दोन नंबरचं ऑप्शन आहे तीन नंबरचं की देयकाची रक्कम भरणा करता, म्हणजे जर का तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही रक्कम भरली नसेल तर त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही अर्ज क्रमांक टाकून तुम्ही तुमची रक्कम भरू शकता. परंतु आजच्या केसमध्ये आपण फ्रेश कॅन्डिडेट असून अर्ज कसा करावा हे तुम्हाला या पहिल्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, अर्ज करा. या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे ॲप्लिकेशनचे पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे.
आपल्याला
ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी या हेच पेज फक्त या ठिकाणी एक भरायचं आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरण्यापूर्वी मी तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते हवे मॅन्डेटरी ते तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तुम्हाला सर्वप्रथम आपल्याकडे डॉक्युमेंट जवळ ठेवायचे आहेत. डॉक्युमेंट या ठिकाणी स्कॅन करावे लागतील तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहेत, कारण की तुम्ही जर का पूर्ण फॉर्म भरल्यावर या ठिकाणी दुसरं पेज नाही आहे, फक्त हे एकच पेज तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे हे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकणार, नाहीतर मग आपण वदरची पूर्ण माहिती भरल्यावर आणि जर का आपल्याकडे ते डॉक्युमेंट नसतील तर ते आपली मेहनत पूर्ण वाया जाणार आहे. म्हणून तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की आपल्याकडे डॉक्युमेंट्स कोणते हवे आहेत. तर या ठिकाणी नंबर एकचं ऑप्शन आहे, तुमच्याकडे तुमच्या वावराचा सातबारा असणे आवश्यक आहे पहिल्या ऑप्शनला. दुसरं ऑप्शन आहे तुमच्याकडे कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक कॉपी, या दोनपैकी एक तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुम्हाला स्कॅन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे की पी डी एफ स्वरूपातच या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट स्कॅन करू शकता. त्यानंतर तीन नंबरचं ऑप्शन आहे पासपोर्ट साईज फोटो. या ठिकाणी पासपोर्ट तुमच्याकडे ठेवणे आवश् आवश्यक आहे फॉर्म भरताना. पासपोर्टसुद्धा या ठिकाणी पी डी एफ स्वरूपातच तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे हे तुम्हाला तीन डॉक्युमेंट मॅन्डेटरी आहेत, एक सातबारा, पासबुक आणि फोटो. फोटो म्हणजे ॲप्लिकंट फोटो. त्यानंतर बी ऑप्शन आहे की अदर डॉक्युमेंट्स. अदर डॉक्युमेंट्समध्ये जर का तुम्ही candidate S C S T S T आणि एस सी कॅन्डिडेट असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे, तेव्हाच या ठिकाणी हे डॉक्युमेंट्स अपलोड होतील, अदरवाईज या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाही. परंतु जर का तुम्ही एस सी आणि एस टी व्यतिरिक्त अप्लाय करत असाल तुम्हाला या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट लागणार नाही. तर या ठिकाणी फक्त एस सी एस टीसाठी कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे आणि हे वदरचे तीन डॉक्युमेंट्स, आधा सातबारा, पासबुक आणि पासपोर्ट, अशा प्रकारे हे तीन डॉक्युमेंट तुमच्याकडे ठेवणे आवश्यक आहे. सो मित्रांनो, आशा करतो की तुमच्याकडे हे तीन डॉक्युमेंट असतील. तर आता आपण वदरचा फॉर्म भरूया. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम पाहता की तुम्ही पहिलं ऑप्शन आहे स्कीमचं. या ठिकाणी तुम्हाला काही करायचं नाही, कारण की त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली स्कीम अवेलेबल दिसेल, मागेल त्याला सौर पंप. दुसरं ऑप्शन आहे की डिस्ट्रिक्टचं. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी चूज करायचा आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे अवेलेबल आहेत. तुमचा जिल्हा या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी मी एक जिल्हा निवडतो. त्यानंतर इकडे जिल्हा निवडल्यावर तुम्हाला खाली एक वन बाय वन स्टेप या ठिकाणी पद्धतशीरपणे भरायचे आहे. जिल्ह्यानंतर तुमचा जो तालुका असेल, तुमच्या जिल्ह्यातील तालुका, तो तालुका या ठिकाणी तुम्हाला चूज करायचा आहे.
त्यानंतर इकडे तालुका निवड, तुमचे जे गाव असेल ते गाव या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला वन बाय वन माहिती भरायची आहे न चुकता, कारण की या ठिकाणी सर्वच व्हेरीफाय होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला गाव निवडल्यावर या ठिकाणी टाकायचा तुमचा सर्वे नंबर. तो तुमचा गावाचा सर्वे नंबर असेल, गावचा नाही शेतीचा. या ठिकाणी सर्वे नंबर किंवा गट नंबर हा एकच असतो. या ठिकाणी तुम्हाला गट नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गट नंबर किंवा सर्वे नंबर टाकल्यावर आता या ठिकाणी जे सातबाऱ्यामध्ये जेवढे काही नावं असतील ते या ठिकाणी तुम्हाला शो होतील. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे, सब सर्वे नंबर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक ध्यानात ठेवायचं म्हणजे जो हा पहिला कॉलम आहे तो या ठिकाणी पाहता की तुम्ही personal and land detail of applicant म्हणजे पर्सनल डिटेल असून ज्या ठिकाणी तुमची शेती असेल त्या ठिकाणचीच माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. अदरवाईज तुम्ही राहता कोण्या गावात आणि शेती कोणा दुसऱ्या गावात असेल तर तुम्ही शेतीसंबंधित या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही राहता दुसऱ्या गावात आणि शेती जर का तुमच्या दुसऱ्या गावात असेल तर फक्त शेतीसंबंधित या ठिकाणी तुमचा हा पहिला कॉलम आहे personal and land detail of ॲप्लिकेशनमध्ये तुमची शेती वैयक्तिक शेती संबंधित या ठिकाणी माहिती भरायची आहे. मी या ठिकाणी शेती संबंधित माहिती भरलेली असून आता आपल्याला सब सर्वेमध्ये तुम्हाला जो तुम्ही सब सर्वे नंबर टाकला असेल तो या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी पुन्हा सर्वे नंबर सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला टाईप ऑफ लँड या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, एक आहे सेल्फ, दुसरा आहे शेड. त्या या ठिकाणी तुम्हाला सेल्फ या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेल्फ या ऑप्शनला क्लिक केल्यावर त्यानंतरचा ऑप्शन आहे की land of land owner name या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही बरेच लँड ओनर आहेत म्हणजे मालक आहेत. तर सातबाऱ्यामध्ये बरेच जणांचे नावं असतात, तर तुम्हाला ज्याही ओनरचा फॉर्म भरायचा असेल ते नाव या ठिकाणी तुम्हाला चूज करायचं आहे किंवा निवडायचं आहे. मी या ठिकाणी एक नाव निवडतो, म्हणजे हेच ओनर आहेत. त्यानंतर नाव निवडल्यावर मित्रांनो या ठिकाणी लँड ओनरचं नाव निवडल्यावर तुम्हाला लँड एरिया संबंधित माहिती या ठिकाणी दिसणार आहे ॲटोमॅटिकली. या ठिकाणी अशा प्रकारे मेसेज येणार आहे की land area as per land record is more than five crore, you are eligible for ten H P solar pump. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सांगायचं महत्त्वाचं म्हणजे जेवढी तुमची शेती असेल त्या ठिकाणी ॲटोमॅटिकली शो होणार आहे आणि त्या एरियानुसार तुम्हाला या ठिकाणी सोलर पंप मशीन उपलब्ध राहणार आहे. जर का तुमची शेती दोन एकराच्या आतमध्ये असेल तुम्हाला तीन एच पीपर्यंत पंप मिळणार आहे. त्याचप्रमाणे दोन एकराच्या वर असेल तीन एकरापर्यंत तीन चार तुम्हाला पाच सात साडेसात दहा अशा प्रकारे तुम्हाला एच पीपर्यंत सोलर पंप मिळू शकते. आजच्या केसमध्ये शेती या ठिकाणी पाच हेक्टरपर्यंत दाखवलेली असून दहा एच पीपर्यंत या ठिकाणी सोलर पंप म्हणजे मशीन मिळू शकते. परंतु आपल्याला किती घ्यायची आहे ते समोर या ठिकाणी पाहूया. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला समोरची स्टेप आहे की त्याच कॉलममधली ॲप्लिकेशन फर्स्ट नेम टाकायचं आहे, ज्यांच्या नावानं अर्ज आहे तो. त्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन फादर नेम टाकायचा आहे, मिडल नेम. त्यानंतर ॲप्लिकेशन सरनेम म्हणजे आडनाव वगैरे या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन्ही गोष्टी टाकल्यावर नाव वगैरे फिलअप केल्यावर त्यानंतर तुम्हाला इकडे जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल जे असेल ते. त्यानंतर जेंडर सिलेक्ट केल्यावर तुमची कॅटेगरी, जर का तुम्ही या ठिकाणी कॅटेगरीला क्लिक केले तर एस सी एस टी या ठिकाणी बरेच ऑप्शन तुम्हाला दिसतील. तुमची जे कास्ट असेल ते तुम्हाला कास्ट या ठिकाणी तुम्हाला चूज करायचे आहे. मी या ठिकाणी ओ बी सी ही कास्ट निवडतो. जर का तुम्ही एस सी कास्ट निवडली तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट सोबत असणे आवश्यक आहे आणि तुम्हाला स्कॅनसुद्धा करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला कॅटेगरी निवडल्यावर समोरचं ऑप्शन आहे मोबाईल नंबर. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर जवळ असणे आवश्यक आहे, कारण की फॉर्म भरल्यावर त्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी सबमिट करावा लागेल. त्यानंतर इकडे जीमेल I D mandatory नाही आहे. जे या ठिकाणी स्टार आहेत, जे म्हणजे लाल अक्षरामध्ये स्टार आहेत ते भरणे आवश्यक आहे. या ठिकाणी तुमच्याकडे जर का जीमेल I D असेल तुम्ही टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर समोरचा तक्ता आहे किंवा कॉलम आहे detail of applicant residential address and location. आता या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी शेती संबंधित माहिती नाही भरायची, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे. जर का तुम्ही शेती संबंधित गावामध्ये राहत असाल तर नो प्रॉब्लेम ॲट ऑल, तेच माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. परंतु जर का तुमची शेती दुसऱ्या गावात आणि तुम्ही राहता दुसऱ्या गावामध्ये तर या ठिकाणी तुमच्या राहण्याचा पत्ता फिलअप करून घ्यायचा आहे. Detail of land detail of applicant residential address and location या ऑप्शनमध्ये. त्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे आधार व्हेरिफिकेशन तुम्हाला करून घ्यायचं आहे. या ठिकाणी या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुमच्या आधारला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक ओ टी पी येणार आहे, तो तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरील तक्ता आहे, यामध्ये असं सांगायजोगते काही नाही आहे. जर का काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवावी, याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर समोरील तक्ता आहे.
इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन हा कॉलम या ठिकाणी आता महत्त्वाचा आहे. इरिगेशन सोर्स इन्फॉर इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला पहिलं ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे तुम्हाला. टाईप ऑफ इरिगेशन सोर्स या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये काय आहे, फॉर एक्झाम्पल वेल म्हणजे बोरवेल, वेल, रिव्हर म्हणजे नदी, कॅनल म्हणजे जे कॅनलचं न पाणी असते आपल्याकडे, ते या ठिकाणी सर्वच ऑप्शन दिलेले आहे. तुमच्या शेतामध्ये पाण्याचा सोर्स जो असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. तर मी माझ्या केसमध्ये या ठिकाणी एक वेल आहे म्हणजे विहीर आहे, तर मी वेल हे ऑप्शन चूज करणार आहे. तुम तुमच्या शेतामध्ये तुम किंवा तुमच्या शेताकडे जर का नदी असेल तर तुम्ही नदीसुद्धा या ठिकाणी रिव्हर हे तुम्हाला ऑप्शन निवडायचं आहे जर का नदी असेल तर. त्याचप्रमाणे तुमच्या शेतापाशी जर का कॅनल असेल, जे पाण्याचा प्रकार जो असेल ते तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी वेल निवडल्यावर त्यानंतर इरिगेशन मोड आहे. इरिगेशन मोडमध्ये तीन ऑप्शन येतील तुम्हाला, एक मॅक्रो, ओपन आणि पाईप्स. तर या ठिकाणी मी हे ओपन हे ऑप्शन निवडतो. तुम्हाला पाईप्स, मॅक्रो वगैरे लागू शकता, तुम्ही तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर इकडे पुन्हा असं वन बाय वन स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर पाईप्स इकडे निवडल्यावर किंवा ओपन हे ऑप्शन निवडल्यावर समोरचं ऑप्शन आहे सिलेक्ट वॉटर क्वालिटी. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन येतील, एक आहे हार्ड आणि एक आहे सॉफ्ट. तर या ठिकाणी मी हे एक हार्ड ऑप्शन निवडतो, तुम्ही सॉफ्टसुद्धा निवडू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इकडे तुम्हाला पुन्हा हे ऑप्शन हार्ड किंवा सॉफ्ट हे ऑप्शन निवडल्यावर समोरचं ऑप्शन आहे irrigation source depth in foot, म्हणजे तुम्हाला किती फुटापर्यंत आपला सोर्स आहे. तर या ठिकाणी तुम्ही आठशे वगैरे टाकू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. मी या ठिकाणी आठशे टाकणार आहे. अशा प्रकारे सोर्स तुम्हाला टाकल्यावर त्यानंतर इकडे आहे की irrigation source depth in range section foot, तर या ठिकाणी काही टाकायचं नाही आहे कारण की ते मॅन्डेटरी नाही आहे. त्यानंतर इकडे समोरचं इकडे समोरचं ऑप्शन आहे की irrigation source depth in summer season in foot in feet. या ठिकाणी तुम्ही एक एक हे ऑप्शन टाकून द्यायचं आहे आपल्याला, नो प्रॉब्लेम ॲट ऑल.
अशा प्रकारे एक एक ऑप्शन या ठिकाणी टाकल्यावर त्यानंतर तुम्हाला इकडे सिलेक्ट करायचं आहे की इन एक्झिस्टिंग फ्रॉम पाऊंड. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी तुमच्याकडे जर का हे ऑप्शन असेल तर तुम्ही येस करू शकता, अदरवाईज या ठिकाणी नो करायचं आहे. त्यानंतर इकडे नो या ऑप्शनला क्लिक केल्यावर borewell width in feet inches किती म्हणजे तुमची जी बोरवेल आहे ते किती इंचाची आहे ते या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. या ठिकाणी साठ फूट सत्तर फूट जे असेल ते या ठिकाणी टाकू शकता. मी या ठिकाणी ऐंशी फूट टाकतोय. अशा प्रकारे हा तुम्हाला कॉलम भरायचा आहे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशनचा. यामध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवावे, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. त्यानंतर समोरचा कॉलम आहे ॲग्रिकल्चर डिटेल. तर या ठिकाणी ॲग्रिकल्चर डिटेलमध्ये पहिलं ऑप्शन आहे crop previous year crop type, म्हणजे ॲग्रिकल्चर डिटेलमध्ये तुम्हाला पहिलं ऑप्शन आहे क्रॉप टाईप्समध्ये प्रिव्हाइस इयर, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही कोणत्या हंगामात पीक घेतलं होतं. तर या ठिकाणी मी रब्बी खरीप हे निवडतो. त्यानंतर तुम्हाला प्रिव्हाइस इयर इकडे तो क्लिक केल्यावर किती, तर या ठिकाणी वन हे आकडा तुम्हाला टाकून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खालच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला रब्बी हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर सुद्धा या ठिकाणी वन इयर्स, अशा प्रकारे तुम्हाला हा डिटेल ऑफ लँडचा कॉलम भरून घ्यायचा आहे. डिटेल ऑफ लँडचा कॉलम भरल्यावर समोरचा कॉलम आहे एक्झिस्टिंग पंप डिटेल, म्हणजे तुमच्या शेतामध्ये किंवा तुम्हाला लागणारा पंपचा हा संबंधित कॉलम आहे. या ठिकाणी पहिला ऑप्शन आहे is existing pump user, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचं तुमच्याकडे जर का अदर म्हणजे पंप हवा असेल तर तुम्हाला या ठिकाणी येस करून ते डिटेल तुम्हाला भरावी लागेल. तर या ठिकाणी मी नो हे ऑप्शन निवडतो. या ठिकाणी समजा नो हे ऑप्शन निवडल्यावर तुमचे हे पूर्ण ऑप्शन लॉकचे अनलॉक होतील. त्यानंतर समोरील तक्ता आहे रिक्वायर्ड पंप डिटेल, हा या ठिकाणी महत्त्वाचा कॉलम आहे. या ठिकाणी रिक्वायर्ड पंप डिटेलमध्ये या क्लिक केल्यावर पहिल्या ऑप्शनला डी सी हे ऑप्शन ऑटोमॅटिक या ठिकाणी राहणार आहे रिक्वायर्ड पंप टाईपमध्ये. त्यानंतर इकडे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे रिक्वायर्ड पंप सब टाईप. या ठिकाणी क्लिक केल्यावर या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, एक सरफेस आहे, त्यानंतर एक सबमिट सिबल आहे. तर या ठिकाणी सरफेस मी हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर दुसरं इकडे ऑप्शन आहे की रिक्वायर्ड पंप कॅटेगरी, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे वॉटर हे ऑप एकच ऑप्शन तुम्हाला दिसणार आहे, ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे required pump company in H P या ठिकाणी क्लिक केल्यावर आता या ठिकाणी तुमच्या शेतानुसार हे तिन्ही ऑप्शन जे पाहता तुम्ही चार पाच चार ऑप्शन आहेत, तीन एच पी, पाच एच पी, सात पॉईंट पाच एच पी आणि दहा एच पी. तुमच्या शेतानुसार हे ऑप्शन तुम्हाला लॉकचे अनलॉक दिसतील. या ठिकाणी पाच हेक्टरपर्यंत शेती असून तर म्हणून हे पाच चारही ऑप्शन अनलॉक झालेले आहेत. परंतु जर का तुमची शेती दोन एकर असेल तर या ठिकाणी फक्त तीन एच पीपर्यंतच हे ऑप्शन दिसणार आहे तुम्हाला, बाकीचे ऑप्शन अनलॉक दिसतील. अशा प्रकारे तुम्हाला ज्याही पंपाची ज्याही मोटरची आवश्यकता असेल ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी तीन एच पी हे पंप निवडतो. त्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे मॅसेज येणार आहे, तो नो प्रॉब्लेम ॲट ऑल. मला तीन एच पीपर्यंत पंप हवा आहे, दहा एच पीपर्यंत भेटते, परंतु नो प्रॉब्लेम ॲट ऑल, मला तीन एच पीपर्यंत या ठिकाणी पंप निवडायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही रिक्वायर्ड पंप डिटेलची माहिती भरल्या भरल्यावर यामध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवावे, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. दुसरा कॉलम आहे booster pump and monopole detail in required, म्हणजे जर का तुम जर का तुम्हाला हे हवं असेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्व क्लिक करून येस नो येस नो करून घ्यायचं आहे. तुम्हाला तुम्ही जर का येस केलं तर या ठिकाणी डिटेल तुम्हाला भरावी लागेल. मला या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अदर एक्झिस्टिंग पंप वगैरे कुठल्याही प्रकारे नाही पाहिजे. या ठिकाणी मी दोन्ही ऑप्शनला नो केलेलं आहे, तुम्हीसुद्धा नो करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर या ठिकाणी तुमची बँक डिटेल भरायची आहे. आता शेवटचा कॉलम म्हणजे बँक डिटेलचा. तुमच्याकडे जेही बँक असेल ते तुम्ही या ठिकाणी बँक डिटेल टाकून I F C code टाकून सर्च बँक डिटेल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. I F C code टाकल्यावर ॲटोमॅटिकली त्या ठिकाणी बँक नेम घेणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती भरल्यावर, बँकेची माहिती भरल्यावर तुम्हाला खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल डाऊन केल्यावर मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी तुमच्याकडे जे डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला रिक्वायर्ड आहेत, फॉर एक्झाम्पल एक आहे सातबारा, त्यानंतर दुसरा आहे कॅन्सल चेक किंवा पासबुक, त्यानंतर तीन नंबर आहे पासपोर्ट साईज फोटो, म्हणजे आपला एक फोटो फोटो म्हणजे आपला काढलेला पासपोर्ट साईज फोटो. आणि जर का तुम्ही कास्टमध्ये फॉर्म भरला असेल, for example S C S T, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी मॅन्डेटरी असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहताय की जेव्हा तुम्ही हे डॉक्युमेंट्स पूर्ण अपलोड करसाल, या ठिकाणी जे पाहताय झिरो ते शंभर टक्के कंप्लीट होणार आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण माहिती भरल्यावर शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहत आहे की तुम्ही शो आणि नेक्स्ट ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी सबमिट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे वदरची सर्व माहिती भरलेली असून त्यामध्ये काही तुम्हाला काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवावे. त्यानंतर अशा प्रकारे शो आणि नेक्स्ट या ऑप्शनला क्लिक केला तुमचा फॉर्म या ठिकाणी सबमिट होणार आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही सक्सेस फुलीचा सब पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. याचे तुम्ही प्रिंट काढून ठेवायची आहे कंट्रोल पी करून किंवा याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यायचा आहे, कारण की ॲप्लिकेशन स्टेटस पाहण्यासाठी त्याचप्रमाणे समोरची प्रोसेस करण्यासाठी हा ॲप्लिकेशन नंबर आपल्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी प्रोसेस टू पेमेंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. प्रोसेस टू पेमेंट या ऑप्शनला क्लिक केल्यावर मित्रांनो, तुम्हाला सध्या पेमेंट नाही करायचं आहे. ही हा स्क्रीनशॉट घेऊन किंवा ही रिसिप्ट घेऊन संबंधित डिपार्टमेंटकडे जायचे आहे. ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट किंवा महावितरणकडे जाऊन त्यांना सांगायचं आहे, ते काही सूचना देतील. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. या ठिकाणी प्रोसेस टू पेमेंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. प्रोसेस टू पेमेंट या ऑप्शनला क्लिक केला अशा प्रकारे या ठिकाणी तीन एच पीचे पंप घेतल्यामुळे एवढी रक्कम या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे, दहा हजार नऊशे ब्याण्णव. एवढी रक्कम तुम्हाला भरण्यासाठी तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि पे नाऊ या ऑप्शनला क्लिक करून जेवढे काही पेमेंट ऑप्शन येतील बारकोडच्या सहाय्याने तुम्ही पेमेंट करू शकता, ए टी एमच्या सहाय्याने तुम्ही पेमेंट करून घ्यायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आप आज आपण मागेल त्याला सौर पंप या योजनेचा फॉर्म भरलेला असून जर का फॉर्ममध्ये काही समजलं नसेल किंवा काही अडचण असेल तसेच कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.